नमस्कार मित्रांनो, मी राधिका जाधव. आज आपण एका अशा ठिकाणी आलेलो आहोत जिथे इतिहास आणि निसर्ग एकत्र भेटतात. कणेरी मठ हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील कणेरी गावात आहे. मित्रांनो, कणेरी मठ याला सिद्धगिरी मठ म्हणूनही ओळखले जाते. शहरीकरणामध्ये लुप्त होऊ पाहत असलेल्या ग्रामीण जीवनशैलीचे मूर्तिमंत नमुने येथे उभे केलेले आहेत. जुन्या काळातील वस्तू आणि कलाकृती येथे जतन केले आहेत. कणेरी मठ हे आपल्याला आपल्या पूर्वजांच्या जीवनाची आणि विचारांची माहिती देतो. कणेरी मठ हे केवळ धार्मिक स्थळ नसून महाराष्ट्राच्या इतिहासाचा आणि संस्कृतीचा एक महत्त्वाचा साक्षीदार आहे.